नवी मुंबईत मनसे बोगस मतदार याद्यांवरून चांगलीच आक्रमक झाली आहे. मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा मतदार यादीतील गंभीर घोळ समोर आलाय. ऐरोली मतदारसंघातील यादीमध्ये एका मतदाराचा पत्ता चक्क मुंबई महानगरपालिकेचा असल्याचं उघड झालंय. मतदार नवी मुंबईचा आणि पत्ता मात्र मुंबईचा. या विसंगतीमुळे निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. मनसेने सांगितलंय की उद्या खोट्या मतदारांचे प्रत्यक्ष प्रदर्शन आयोजित केले जाणार आहे.
मी म्हणतो पहिले पाढे पंचावन्न या पद्धतीनेच निवडणूक आयोगाने वागायचं असं ठरवलेलं दिसतंय. सुलभ शौचालयाचा राहण्याचा पत्ता असेल, पाम बीच रोडवर अडीचशे मतदारांचा विषय असेल, नोंदणी असेल, उद्या असे अनेक खुलासे यांचं एक जाहीर प्रदर्शन आम्ही वाशी भवन हॉल वाशी येथे होणार आहे. माझ्या समोर ऐरोली विधानसभेतली एक मतदार यादी आहे. त्या मतदार यादीनुसार यादी भाग क्रमांक दोनशे त्रेचाळीस ऐरोली विधानसभा एकशे पन्नास अनुक्रमांक दोनशे एकोणीस आहे. मतदाराचं नाव आहे अजय माने, त्यांच्या वडिलांचं नाव आहे प्रभू माने. मतदार नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील, मात्र त्याचा राहण्याचा पत्ता किंवा घर क्रमांक मुंबई महानगरपालिका. रो किंवा नवी मुंबईच्या वर आपलं जे सेक्शन आहे त्याच्या मागे जाऊन या मतदाराला कसं शोधायचं याचं उत्तर मुळात निवडणूक आयोग आणि बेलापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी नवी मुंबईतल्या सगळ्याच मतदार यादीत बेलापूर विधानसभेत होताच. आता मी तुमच्यासमोर ऐरोली विधानसभेतल्या मतदार यादीतला हा घोळ सुद्धा लक्षात आणून देतोय.